कधी वाटतं का की निसर्ग आपल्याशी काही बोलत असतो? एक पक्षी अचानक घरावर येतो, काही क्षण थांबतो आणि निघून जातो. पण त्या क्षणात काहीतरी बदलतं, काहीतरी घडतं. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत अशा एका गुप्त संकेताबद्दल, जो हजारो वर्षांपासून फक्त निवडक लोकांपर्यंत पोहोचला आहे. जर एखादा पक्षी या दिवशी तुमच्या घरावर बसला तर लक्ष्मीमातेचं आगमन निश्चित असतं. हा योग कधी, कसा आणि कोणत्या पक्ष्यांसोबत घडतो हे जाणून घेतल्यावर तुमचं नशीबच बदलू शकतं. शेवटपर्यंत पहा, कारण आजचा व्हिडिओ तुमच्या घरात ऐश्वर्य आणू शकतो. कधी कधी जीवनात अशा काही गोष्टी घडतात ज्या दिसायला साध्या असतात, पण त्यामागे दैवी संकेत दडलेले असतात. तुम्हीही अनुभवला असेल, एखादा पक्षी अचानक आपल्या घराच्या छपरावर येऊन बसतो, काही क्षण थांबतो आणि पुन्हा उडून जातो. पण त्या घटनेमागे काय काही अर्थ असतो का? हो, असतो. आणि तो अर्थ फक्त आपल्या डोळ्यांनी पाहता येत नाही, तो समजून घ्यावा लागतो, आपल्या संस्कृतीच्या खोलात जावं लागतं. भारतीय धर्मशास्त्रांमध्ये आणि पुराणकथांमध्ये अशी अनेक उदाहरणं आढळतात जिथे पक्ष्यांना देवतांचे दूत किंवा दैवी ऊर्जा वाहक मानलेलं आहे. विशेषतः काही पक्ष्यांचे आगमन विशिष्ट दिवशी जर तुमच्या घरावर झालं तर तो काळ फारच शुभ मानला जातो, कारण अशा वेळेस घरात लक्ष्मीमातेचं आगमन होतं असं मानलं जातं. हिंदू संस्कृतीत पक्षी केवळ निसर्गाचा भाग नाहीत, ते आपल्या भावविश्वाशी जोडले गेले आहेत. यामध्ये घुबड, पोपट, हंस, मैना किंवा कोकिळा हे पक्षी विशेष महत्त्वाचे मानले गेले आहेत. प्रत्येक पक्ष्याचं अस्तित्व एक विशिष्ट ऊर्जा घेऊन येतं आणि या पक्ष्यांचं आगमन विशिष्ट दिवशी झालं तर त्या दिवशी तुमच्या घराच्या नशिबात एक चमत्कार घडू शकतो. घुबडाचं उदाहरण घ्या. सामान्यतः घुबडाला अपशकून मानलं जातं, पण सत्य काहीसं वेगळं आहे. लक्ष्मीमातेचं वाहन म्हणून घुबड पूज्य मानलं जातं. विशेषतः दिवाळीच्या अमावस्येच्या रात्री जर एखादा घुबड तुमच्या घराजवळ, झाडावर किंवा छतावर बसलेला दिसला तर हा दृश्य अत्यंत शुभ मानलं जातं. ही वेळ असते देवी लक्ष्मीच्या आगमनाची. असा घुबड जर घरावर थांबला तर समजावं की लक्ष्मी देवी त्या घरात येत आहे.
आणि खरंच अशावेळी त्या घरात काही दिवसांत धनवृद्धी, नव्या संधी किंवा आर्थिक समाधान मिळण्याच्या घटना घडतात. त्याचप्रमाणे जर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही राजहंस म्हणजेच शुद्ध पांढरं, सुंदर, दीर्घ मानाचं हंस पक्षी घराच्या आसपास पाहिलं तर हे सुद्धा लक्ष्मीच्या सान्निध्याचं प्रतीक मानलं जातं. हंस ही सरस्वती देवीची ओळख असली तरी जेव्हा तो अशा शुभ तिथीला घराजवळ येतो तेव्हा घरात शांतता, बुद्धीची समृद्धी आणि आर्थिक स्थैर्य येतं असं मानलं जातं. पोपट पोपट हा पक्षी सौंदर्य, प्रेम आणि ऐश्वर्याचं प्रतीक आहे. जर शुक्रवारी सकाळी एखादा पोपट तुमच्या घराच्या गच्चीवर किंवा झाडावर येऊन बसला आणि थोडा वेळ तिथेच थांबला तर याला फार मोठं शुभ संकेत मानलं जातं. तो दिवस लक्ष्मीचा मानला जातो आणि लक्ष्मी देवी हा पोपटाच्या माध्यमातून तुमच्या घराची परीक्षा घेते अशी मान्यता आहे. जर घरात स्वच्छता, शांतता आणि सकारात्मक ऊर्जा असेल तर देवी त्या घरात आपलं पाऊल ठेवते. त्यामुळे असे प्रसंग ओळखणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. हेच कोकिळा आणि मैना या पक्ष्यांबाबत सुद्धा लागू आहे. चैत्र आणि वैशाख महिन्यांत पहाटे जर तुम्हाला कोकिळेचा गोड स्वर ऐकू आला आणि तुम्ही पाहिलं की कोकिळा घराच्या झाडावर बसली आहे तर त्या दिवशी विशेष पूजन केल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते असं मानलं जातं. कोकिळेचा आवाज ही सकारात्मक कंपनांची सूचना असते. ती जिथे गाते तिथे मानसिक शांती, प्रेम आणि ऐश्वर्य निर्माण होतं. पण हे लक्षात घ्या, पक्षी कोणत्याही घरावर सहजासहजी येत नाहीत. निसर्गाकडे एक अद्भुत तंत्र आहे. ज्या घरात सकारात्मकता असते, जिथे कुठलाही वाईट विचार, अहंकार अथवा द्वेष नसतो, त्या घरात हे दैवी पक्षी येतात. यामध्ये नशिबाचा भाग तर आहेच, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे घराच्या ऊर्जेचा प्रकार. तुम्ही जर रोज घरात दिवा लावता, एक तरी मंत्र म्हणता, जर शांततेत अन्न खातात, शिवाय कुणावर अन्याय करत नाही, तर तुमच्या घराची ऊर्जा इतकी स्वच्छ होते की असे पक्षी दैवी आदेशाने तिथे येतात. आणि लक्ष्मीमाता अशा घरावर स्वतःची कृपा करत असते. जगात सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे दैवी प्रसन्नता. पैसा, सोने, मालमत्ता हे सगळं लक्ष्मीचं रूप आहे. पण ती केव्हा प्रसन्न होते? जेव्हा तिचे दूत म्हणजे हे पक्षी एखाद्या घरात शांती आणि भक्ती पाहतात.
तर तुम्ही जर अशा एखाद्या दिवशी बघितलं की एखादा पक्षी तुमच्या घरावर बसला आहे, तर लगेच लक्षात ठेवा, तो एक साधा प्रसंग नाही, तो एक दैवी संकेत आहे. त्याच्या मागे छुप सुख, समृद्धी आणि देवी लक्ष्मीचं आगमन लपलेलं आहे. त्यावेळी फक्त त्या पक्षाला बघा, मनात एक नम्र प्रार्थना करा आणि त्याला घरातून हाकलण्याऐवजी मनात त्याचं स्वागत करा, कारण तोच त्या दिवशी तुमचं नशीब बदलू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.